हे बघा, सगळे आम्ही फिरायला आलेलो आहेत. भाटे, चिपळूण भाटे.
बसायला पण टाकायची गरज नाही.
हा, काय दृश्य आहे. हा हा हा, सुंदर असं मंदिर आहे. पण आता मंदिरात आत प्रवेश करतोय. बघा, अशा रीतीने आपण रुद्रदेवीच्या मंदिरात आलेलो आहे. चिपळूण तालुक्यातील हे मंदिर आहे आणि चिपळूणवरून कुंभार्ली घाटातून राईट मारायचं आहे. पोलीस चौकी येतील तिथून राईट मारायचं आहे आणि सुंदर असं ठिकाण आहे हे. शांत वगैरे आहे रुद्रदेवीचं. इथे अवश्य एकदा येऊन भेट द्या. Thank you.
बंद करू काय?
हे बघा, दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही इथे शाकाहारी जेवण तयार करणार आहोत. हा, जीवनात काहीतरी मजा करायची असते. हा, जीवनात जगण्याचा काहीतरी आनंद घ्यायचा, नाही तर जगायचं राहून गेलं असं म्हणायला नको. हा, अशा प्रकारे आम्ही इथे आता चूल पेटवणार आहे आणि चूल पेटवून
एक नारळ, हा प्रसाद घेऊन ये.
ही इथे चूल पेटवलेली आहे. आता इथे जे आमचे रवी कुमार आहेत, रवी चव्हाण साहेब, ते आता भात त्यांनी ठेवलेला आहे. हा, आम्ही आता पुलाव करणार आहोत.
कोंबड्यांसाठी पाणी
वगैरे आम्ही सर्व पाणी वगैरे घेऊन आलेलो आहे. सर्व पूर्वतयारी झालेली आहे.